जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराज डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डुलतो. कार्तिक पौर्णिमेला यात्रा भरते, प्रतिवर्षाला डमरू वाजते. कार्तिक पौर्णिमेला यात्रा भरते, प्रतिवर्षाला डमरू वाजते. शंख घेऊन या शंभू नृत्य करतो, शंभूच्या गळ्यात नागराज डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराज डुलतो. ध्यान करा हरिनाम करा, शिवनामाची आस धरा. ध्यान करा हरिनाम करा, शिवनामाची आस धरा. डमरू घेऊन या शंभू आरती करतो, शंभूच्या गळ्यात नागराज डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराज डुलतो. शिवरात्री सोहळा सारे संत होती गोळा, शिवरात्री सोहळा सारे संत होती गोळा. त्रिशूळ घेऊन शंभू नृत्य करतो, शंभूच्या गळ्यात नागराज डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराज डुलतो. शंभूच्या गळ्यात नागराज डुलतो.